एकूणच नवी मुंबई महापालिका पंच्याण्णव ते दोन हजार वीस पर्यंत यावेळेला नवी मुंबई महापालिका भाजपचे येणार भाजपचा येणार महापौर रायगड नगरपालिका भाजपचाच महापौर होणार आता ठाणे कल्याणमध्ये मध्ये आहे परंतु मी तुम्हाला सांगतो तुम्ही इथे रिझल्ट दिल्यानंतर बदलापूर आणि अमरनाथला की कल्याण मध साफसफाई होऊन जाईल सुद्धा साफसफाई असण्यासाठी करायला लागतं मनात असणं ते नुसतं मनात चिरून जमत नाही त्याच्यासाठी प्रयत्नाची पराकट्टा करा बघाशी नाना सुरेश साईटप्रमाणे कुठलीही कमतरता तिथे राहता का ठाणे जिल्हा परिषद भाजपचीच येणार पालघर जिल्हा परिषद भाजपचीच येणार पालघर मधल्या चारीच्या चारही नगरपालिका भाजपच्या येणार बदलापूर पण भाजपचे येणार ना अंबरनाथ पण भाजपचे येणार आता तुम्ही आल राहिलं शिल्लक काय सगळंच भाजपचं येणार कोणी जर आम्हाला जर प्रेमानं समजून सांगितलं तर आम्ही प्रवासामध्ये बरोबर घेऊ बसताना म्हणजे गाडीमध्ये अडचण झाली तरी आम्ही अडचण सहन करू परंतु जर कोणी बाप व्हायचा प्रयत्न केला तर त्याला त्याचा बाप काढण्याचा प्रयत्न